Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत बंद पथदिव्यांमुळे अंधाराचे साम्राज्य, चोरीच्या घटनांमध्ये वाढ. इचलकरंजी शहरातील अनेक भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून पथदिवे बंद असल्याने नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी अंधारामुळे चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. पथदिवे बंद असल्याने अनेक मुख्य रस्त्यांसह अंतर्गत गल्ल्यांमध्येही अंधार पसरलेला आहे. त्यामुळे रात्री प्रवास करणाऱ्या नागरिकांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. या समस्येमुळे नागरिकात तीव्र अस्वस्थता आहे. अंधाराचा गैरफायदा घेऊन चोरी, घरफोडी, वाहन चोरीसारख्या घटनांमध्ये वाढ होत असल्याची माहिती समोर येत आहे. या समस्येकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. बंद पथदिवे त्वरित सुरू करून सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी नागरिक करताना दिसत आहेत. महानगरपालिकेने ही परिस्थिती गांभीर्याने घेऊन बंद पथदिवे लवकरात लवकर सुरू करावेत, अशी सामान्य नागरिकांची मागणी आहे. अशा घटनांमुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थाही बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने यावर त्वरित लक्ष घालणे गरजेचे असल्याचे सुज्ञ नागरिकांच्यातून बोलले जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.